नमस्कार मंडळी, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता इकडे गावाकडे भरपूर पाऊस पडतोय, बघू शकता माझ्या पाठीमागे तुम्ही. इकडे जे चोंडे वगैरे आहेत ते पूर्ण पाण्याने भरलेले आहेत. नाही आता पण पाऊस चालूच आहे, भरपूर पाऊस पडतोय आज सकाळपासून. चला तर मित्रांनो, बघूया की हे जे पाणी साठलं आणि त्याच्यात भरपूर पाऊस पडतोय. चला तर आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बघू शकता आता सगळीकडे पाऊस पडतोय आणि भरपूर पाणी पण साचलं आहे आपल्या कोकणात, इकडे गावाकडे. आणि दोन दिवस झाले भरपूर पाऊस पडतोय, पाऊस चालूच आहे, पाऊस भरपूर पडतोय दोन दिवस. बघू शकता इकडे सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे, पूर्ण चोंडे पूर्ण पाण्याने भरलेले आहेत. आणि आता पण पाऊस चालूच आहे. हे बघा पूर्ण ढगाळ वातावरण आणि ते धुकं पडलंय समोर. गोळीचा डोंगर दिसत नाही आता, धुकं पडलंय. आणि हे इकडे हे चोंडे पूर्ण पाण्याने भरलेत. बघा जे तरवे आहेत ते दिसत नाहीत, असं बुडून गेले आहेत. आणि हा इकडे हिरवागार निसर्ग. बघा आता गवत किती मोठं झालंय ते. आणि इकडे छोटे मोठे धबधबे पण चालू झालेले आहेत. भरपूर पाणी आले त्यांना, नदीला पण पाणी वाढलं इकडे पाठीमागे. ते पोलाच्या इथे दिसतं आपल्याला नदी. आणि इकडे चोंड्यामध्ये पाणी असले बघा, ते तरवे दिसत नाही तेवढं पाणी आले आता आणि पाऊस चालू आहे. हवा पण सुटले आणि मस्त निसर्ग आपला गावाकडील छान असा निसर्ग. हे माला होते हे छोटे तिकडे ते पाव मस्त असं गवत आलं इथं. बघा इकडे पाणी.
आपण इकडे बघू शकता जे नांगरलं आहे ते पण दिसत नाहीये, पूर्ण चोंडा फुल झालेली आहे. आणि सध्या आता पाऊस पण भरपूर चालू आहे. मग इकडे पण तसंच आहे, चोंडे भरपूर फुल झालेले आहेत पाण्याने. मग या खांडीतून किती पाणी येतं ते आपल्याकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. जे म्हणजे जे पाणी भरपूर झालं चोंड्यावरून ते काढण्यासाठी असे खाण बनवतात, म्हणजे जे बाण असतात ते फोडतात मधून, त्याला खाण बोलतात. तिकडे पण आहे छोटी, इथे पण अशी बनवलेली आहे, जेणेकरून ते पाणी साचून नये चोंड्यामध्ये जास्त, म्हणजे पाणी निघून जातं चोंड्यातून, त्यासाठी ते बनवलेले असते बांध तोडून. इकडे खेकड्यांची बिलं, बेनकड आहे छोटीशी चोंड्याच्या शेजारी खेकडे असतात, इथे मोठे पण भेटतात. तर मी आलो गेले बिलामध्ये ते बघा, इकडे पण बिलं आहेत. आणि इकडे हे गवत, हे रुईचं झाड आहे, इकडे हे खैराचे झाड आहेत. आपला निसर्ग कसा आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. पाऊस आज भरपूर पडतोय, नदीला पण पाणी नव्हतं, पाणी दिसायला भरपूर बघा. आंब्याचे इथे आहे बस नदी. सकाळपासून भरपूर पाऊस पडतो, पाणी आता वर आले नदीचं. पूर्ण परिसर परिसरात इथं भरपूर झाले आता पाणी. इकडे असं येतं वरती नदीचं पाणी आणि पूर्ण फुल होऊन जातं खलाडी.
या मस्त सह्याद्रीचा पट्टा, सह्याद्रीची डोंगर रांग आणि समोर डो गोळीचा डोंगर. इकडे पलीकडे रायगड किल्ला, पोटल्याचा डोंगर, इथे समोर गोळी, इकडे लिंगाणे किल्ला वगैरे आहे. समोरच रायगड किल्ला आहे. आणि आपली सह्याद्री, ते महाड एम I D C Temghar, ते बिरवाडी आहे. आणि हे आपलं निसर्ग, कोकणचा निसर्ग नटलाय सौंदर्याने. आणि इकडे बघा काळे कुठे ढग. चला तर मित्रांनो, ते व्हिडिओ इथेच थांबूया. चला भेटूया आपण आता नव्या व्हिडिओमध्ये. Bye bye.